जय बाळूमामा क्रिकेट प्रेमींनो, भारत विरुद्ध न्यूझीलंड T twenty मालिका वेळापत्रक जाहीर. तर हे सामने केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती, कोणत्या चॅनलवरती आपणास पाहायला भेटणार, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर भारत आणि न्यूझीलंड यांच्यात पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. ही series T twenty world cup दोन हजार सव्वीससाठी भारताची तयारी म्हणून खूप महत्त्वाची असणार आहे. भारत आणि न्यूझीलंड टी ट्वेंटी संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजता नागपूरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना तेवीस जानेवारी रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारी रोजी गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारी रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला तिरुवनंतपुरम या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे टी ट्वेंटी सामने भारतीय टायमिंगनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. तर हे सामने टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हे सामने आपणास पाहायला भेटतील. डी डी स्पोर्ट्सवर देखील या सामन्याचे थेट प्रक्षेपण होणार आहे. तर ही सिरीज टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी, टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टन्स असणार आहे, म्हणजे खूप महत्त्वाची असणार आहे. तुमच्या मते ही टी ट्वेंटी सिरीज कोण जिंकेल, भारत की न्यूझीलंड? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.